नमस्कार नमस्कार, स्वागत आहे Samindra goat फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर आपल्याला एक कमेंट आहे, तर त्यांच्या मिसेस म्हणजे आमच्या वहिनी साहेबला करायचं आहे शेळीपालन. तर त्याची सुरुवात करताना shed कसा करावा आणि ते महाबळेश्वरच्या जवळचे आहेत, तर त्यांच्याकडे पाऊस खूप जास्त राहत असणार आणि चार चार आठ आठ दिवस लागून राहते बरं का तिकडचा पाऊस, कोकणातला आणि महाबळेश्वर साईडचा. तर त्यांच्या दृष्टीनं शेळीपालन कसं असावं याबद्दलचा व्हिडिओ, शेळीपालनाचा shed कसा असावा याबद्दलचा व्हिडिओ आहे. तर म्हणजे जिथं पाऊस जास्त पडतोय त्या लोकांनी shed कसा करायचा याबद्दलचा व्हिडिओ आहे हा. तर ज्यांना म्हणजे करायचं आहे त्यांनी पूर्ण बघा व्हिडिओ हा. तर बघा आमचं हे shed ही रात्रीचा निवारा आहे आमच्या शेळ्यांचा. तर ही आहे बारा बाय वीसचा आहे हे निवारा रात्रीचा आमचा. तर बरं का ह्याच्यात पंधरा शेळ्या बसत होत्या आरामात आमच्या. आम्ही पंधरा शेळ्यापर्यंत गेला होता आमचा shed, म्हणजे आम्ही पंधरा शेळ्यापर्यंत गेलो होतो, परत आम्ही कमी केले शेळ्या. तर ही ह्या ठिकाणी पंधरा शेळ्या राहत होत्या. ही बारा बाय वीसचा shed आहे हा. बाहेरून दाखवला आहे ना मी तुम्हाला, बघा असं दिसतंय. तर मुद्दाम खालून जाळी लावलेली आहे जेणेकरून उग्र वास वगैरे राहणार नाही. तर दरवेळेला सततच काही हिवाळा लागून राहत नाही, अगर सततच पावसाळा लागून राहत नाही, तर हवा खेळती राहिली पाहिजे शेळ्यांच्या शेडमध्ये. तर त्याच्यामुळं असा म्हणजे लई जास्त पण हवा आली नाही पाहिजे आणि गरजेपुरते व्हेंटिलेशन राहायचे पाहिजे म्हणून मी आज आम्ही असा म्हणजे जाळी केलेली आहे. आणि बघा ही तीन फूट रुंदीचं आहे. तर हे बघा तीन बाय बाराचं आहे हे. तर ह्याच्यात आरामशीर दहा ते बारा पिल्ले राहतात बरं का शेळ्यांचे. आणि जर कोंबड्या ठेवायच्या म्हणलं तर शंभर कोंबड्या ह्याच्यात राहते. तर ह्याच्यातले ह्याच्यातच आपण केलेलं आहे. तर ज्यांना शेळीपालन प्लस कोंबडी पालन करायचं आहे तर वर एक मजला त्यांनी असा काढायचा. आम्ही काय करतो, शेळीला पिल्लू झालं का की त्या रूममध्ये ठेवतो, तिथं झाप असते, तिथं रात्री असते पिल्लू. तर तुम्ही समजा ती रूम केलीच नाही, हीच रूम केली बारा बाय वीसची, तर तुम्हाला काय करायचं आहे की कोंबड्या ह्या कप्प्यात ठेवायच्यात खाली शंभर आणलेल्या, आणि वर एक असाच सेम कप्पा करायचा आहे आणि त्याच्यात ठेवायचे शेळ्यांचे पिल्ले इथं वर असे. आता हे आम्ही पसारा लावून ठेवला आमच्याकडं, जे तिकडं जागा आहे पण तरी पण ठेवला असा. तर तुम्ही इथं ठेवायचेत शेळीचे पिल्ले. तर बारा बाय वीसमध्ये ही तीन फूट बाय बाराचं आहे हे असं. तर कोंबड्याची आणि शेळ्यांची झालं सांगून की तुम्ही शेळ्या कुठं बांधायच्यात, इथं बांधायच्या शेळ्या रात्री, आणि कोंबड्या कुठं तरी इथं लहान असताना, आणि शेळ्याचे पिल्ले वर. आणि शेळ्याच्या पिल्ल्याला आम्ही टाकल्यात बरं का इथं फरशा. पण तुम्ही काय करायचं आहे, इथं फरशा टाका तुम्हाला, नाहीतर मग इथं लाकडाचं करायचं आहे, जेणेकरून शेळ्याच्या पिल्ल्याला थंड लागणार नाही. आणि इथं थोडं थोडंसं अंतर ठेवायचं आहे, जेणेकरून त्यांनी लघवी केलेली पण खाली येईल आणि हे सगळं कोरडं राहील. तर असं नियोजन करायचं आहे आणि एवढाच गोठा करायचा आहे. आणि पुढं काय करायचं आहे सांगते तुम्हाला. हे जे पत्र आहेत त्याच्याऐवजी तुम्ही छप्पर करायचं आहे. तुमच्याकडे जवळ आसपास मेडी वगैरे मिळत असल्या स्वस्तात, म्हणजे कसं आहे आता त्या साईडला खूप झाडं असणार कारण पाऊस खूप पडते, तर तिथं तुम्ही छप्पर करू शकता. दहा फूट रुंदीचं करायचं आहे असं, आणि लांबी ही वीस फूट, कारण ह्या रूमची लांबी वीस फूट आहे, तर वीस फूट लांबी आणि रुंदी फक्त दहा फूट, दहा ते बारा फूट असं करायचं आहे. तर मोठी कोंबडी झाली तिथं सव्वा महिन्याची झाली, त्याच्यात बसना गेल्या कोंबड्या की तुम्ही इथं बाहेर असंच आमच्यासारखंच एखादी शिडी करायची आहे आणि बाहेर कोंबड्या राहू द्यायच्यात. आणि बाकीच्या तुम्हाला नंतर एखादा लॉट आणायचा असला त्या कोंबड्या बाहेर निघाले की तर तुम्ही त्याच्यात परत दुसऱ्या कोंबड्याचा लॉट टाकू शकतात, कारण ती तिथल्या कोंबड्या निघाल्या बाहेर बसायला लागल्या कोंबड्या, तर मग तसं करायचं आहे की तिथं दुसऱ्या कोंबड्याचा लॉट आणून टाकू शकता तुम्ही. तर नियोजन असं आहे. तर आमचं एक चुकलंय बरं का ह्याच्यात, तुम्हाला सांगते. तर उत्तरेला तोंड पाहिजे. आता आम्ही जसं दक्षिणेला तोंड केलंय ना ह्याचं, तर तुम्ही उत्तरेला तोंड करायचं आहे. तर उत्तरेला का सांगते मी तुम्हाला, एकच मिनिट प्रयोग तुम्हाला लक्षात येईल मी काय म्हणते ते. तर उत्तरेला का तोंड करायचं आहे, तर बघा आता मी उभारले, माझी सावली बघा, तर अशी सावली पडणार आहे ह्या साईडला उत्तरेला. आणि त्याच्यामुळं शेळ्यांना तुमच्या झाड जरी नसलं तुमच्या शेडच्या समोर तरी त्या शेळ्याला म्हणजे त्या शेडची सावली पडणार आहे समोर, आणि त्याच्यामुळं शेळ्या त्या सावलीत थांबू शकतात, कर्कश ऊन जरी असलं तरी. हे बघा बघा शेड सावली कुणीकडे गेलेली आहे. आणि असं करायचं, समजा इथून तुम्ही आता ही पश्चिम पश्चिम आहे, इकडं पूर्व आहे, असं जर इकडं तोंड करून तुम्ही shed केलं तर मोकळे फक्त पटांगण तुम्ही किती ठेवायचं सांगते तुम्हाला, पंधरा बाय वीस जरी ठेवलं तरी बस होतंय तुम्ही पटांगण. आणि सेम असंच दार करायचं आहे. आणि आम्ही जी चूक केली ती तुम्हाला करू देणार नाही बरं का, मी सांगते तुम्हाला काय करायचं ती. आणि तुम्ही कोंबड्या हाकलून बाहेर लावायच्या आहेत, तर ह्याला पण एक जाळी करायची आहे. कोणत्याला, तर ही शेणखत टाकायचं जी तुम्ही उकंडा करणार का त्याला जाळी करायची. शेळ्यांना त्रास देतात कोंबड्या, खाऊ देत नाहीत, मध्ये मध्ये घाण करतात त्यांच्या श खाण्यामध्ये, तर बाहेर असं ठेवायचं त्यांना खायला, बाहेर खात्यात, मुक्त होते ती फिरत्यात, त्याच्यामुळे त्यांची तब्येत चांगली राहते. आता बघा त्या शेळ्या तिकडे गेल्यात, त्यांना तसं तिकडं फिरावं वाटलं उन्हाला, त्या तिकडं फिरायला, ही इकडं. तर फिरस्ती शेळी पालनासारखं शेळीपालन होतं. ही एका जागी दब दबून बसत नाही, त्या उन्हात येत्यात, सावलीत जात्यात, त्यांना जिथं बसायचं तिथं बसतात, त्यांना तब्येत चांगली राहते शेळ्यांची. आता आमच्यात झाड आहे, पण झाड जर नसलं तर त्या जी shed तुम्ही ह्या पूर्वेला आपलं उत्तरेला तोंड करून केलं ना की त्या शेडची सावली इकडं पडते आणि ती सावलीला तिथं बसू शकते तर जनावर. तर आमच्याकडं आहे म्हणून आम्हाला काही गरज पडली नाही ना. आमची ती जागा अशीच म्हणजे आहे आमची जुनी जागा, ती दोन ही आहेत प्लॉट आहेत, तर मग ती काय असेच ते ही दुसऱ्याचं शेत आहे आणि ते आमचं, तर ती फुकटच जायली होती. आम्ही इकडं तोंड करून केलं असतं तर जमत होतं, पण ती बसून राहिलं होतं ना, म्हणून तसं केलेलं आहे आम्ही. तर आणखी तुम्हाला सांगते काय करायचं ती, की बघा इथून तुम्ही कोंबड्या हाकलल्या, मधून काढल्या आणि इथून हाकलल्या की ह्याला छोटीशी जाळी करून घ्यायची. हं तर काय होते की तुमचा शेळ्यांचा खाद्याचा कोंबड्याचा खाद्याचा खर्च कमी होते. उकंड्यावर सतत पाणी सोडायचं, एक छोटीशी पाईप टाकून द्या उकंड्यात आणि सतत पाणी सोडायचं, त्याच्यामुळे किडे बनते त्याच्यात, त्या शेणात तुम्ही टाकलेल्या लेंड्यात आणि कोंबड्या ती किडे खात्यात, त्याच्यामुळं तुमचा सत्तर पंच्याहत्तर टक्के खर्च कमी होते कोंबड्यांना खाद्याचा. तर कोंबड्या दिसत्यात तितक्या छोट्या, पण खाद्य खूप लागते. तर हे झालं कसं करायचं. तर तुमच्याकडे जर घरी स्वतःचे पत्र अवेलेबल असले तर ते वापरा, नसले तर मग विकत घ्या. पण मधला जी आहे का रात्रीचा जी shed आहे का ती मजबूत बनवा आणि समोरचा shed आहे ती छप्पर करा. छप्पर म्हणजे गावाकडे तुम्ही जिथं पण राहत असाल महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी छप्पर माहिती आहे, तर त्याचा वे फोटो पण टाकलेला आहे बरं का मी थंबनेलवर, तर ती पहा तसं छप्पर करायचं आहे. आणि आणखी एक तर पॅलेट्स आणायचे आहेत, तुम्हाला टाकते मी त्याचा फोटो लगेच. तर त्या ते, ते बघा तसे पॅलेट्स तुम्ही आणायचे आहेत शेळ्यांना. तर तुमच्याकडे पाऊस खूप जास्त असल्यामुळं जमीन जमिनीत पाणी असं म्हणजे वर राहते आणि जमीन ओली राहते, थंड राहते सारखी ती. तर तुम्ही सगळ्या रात्रीच्या शेडमध्ये ते पॅलेट्स टाकायचे आहेत आणि रात्रभर शेळ्या मस्त आरामात राहतात मध्ये. जितका रात्री आराम होईल ना तितक्या शेळ्या दिवसभर चांगल्या राहतात. तर कुठली पण शेळी असू द्या, कोणती पण जगातली शेळी असू द्या, ती एक वेळ खाण्याशिवाय राहू शकते, पण पाण्यात ती राहू शकत नाही, तिला पाणी जमतच नाही शेळीला. तर पाणी म्हणजे पाणी म्हणजे ओली जागा तिला जमतच नाही शेळीला. तर तुम्हाला लक्ष करावं लागणार की ओली जागा कशी राहणार नाही. तर पॅलेट्स जी पॅलेट्स दाखवायली का मी वर थंबनेलवर दाखवलेत आणि इथं पण दाखवायली, तर असे पॅलेट्स तुम्ही रात्रीच्या शेडमध्ये टाकायचे आहेत. म्हणजे कोणत्या दाखवते तुम्हाला, हे बघा, ह्या shed मध्ये तुम्ही रात्रीच्या ही पूर्ण पॅलेट्स टाकायचे, पूर्ण भरून टाकायचे पॅलेट्स आणि ह्याच्यावर रात्री शेळ्या तुमच्या राहतात. तर तुम्हाला तर लाकडी पॅलेट्स म्हणजे काय बरं का सांगते तुम्हाला. तर एक प्रकारचा पाट ज्याच्यात दोन्ही फळ्यामध्ये अंतर असेल, आता ही दोन फळ्या आहेत तर ह्या दोन्हीमध्ये थोडंसं अंतर, तर ही अंतरातून त्यांची लेंडी पण खाली जाते आणि त्यांचं लघवी केलेली पण शेळ्यांची खाली जाते आणि ती सरफेस पूर्ण कोरडा राहते आणि शेळ्या त्याच्यावर बसल्यानंतर शेळ्यांना थंड लागत नाही. तर तुमच्याकडची जमीन जिकडं पाऊस जास्त असतंय तिकडची जमीन ओली असते, पाणी वर असल्यामुळं आणि त्याच्यामुळं शेळ्यांना थंड लागते. तर एक वेळ समोर छप्पर केलं तरी जमते बरं का, पण तुम्हाला शेळ्यांना ते पॅलेट्सची गरजच पडणार आहे, कारण जमीन तुमची ओली असणार आहे, कारण वातावरण तिकडचं म्हणजे जास्त पाऊस झाल्यामुळं कोरडेपणा वृक्षपणा जमिनीत नसणार आहे, तर त्यामुळं तुम्हाला हे करणं गरजेचं आहे. आणखी एक फायदा होतोय त्याचा, तुम्ही आठ दिवसानंतर पण झाडून काढलं तर जमतंय. त्याच्यातलं झाडून काढायचं, सगळे पॅलेट्स बाहेर ठेवायचे उन्हाला आणि झाडून घ्यायचं आणि परत ती व्यवस्थित पॅलेटला टाकून द्यायचे आणि त्याच्यातून लघवी वगैरे पास होती आणि शेळ्यांना आरामशीर रात्रभर राहू शकतात शेळ्या. आम्ही का केलं नाही तर आमच्याकडे गरज नाही, आमच्याकडे वृक्ष वातावरण नाही आणि अजिबातच पाणीचा रोष <laughs> नाहीच आमच्यातल्या जमिनीत. चार वर्ष एक वर्ष पाऊस, चार वर्ष दुष्काळ असा भाग आहे आमचा बीड जिल्हा, तर आम्हाला त्याची गरज नाही म्हणून पॅलेट्स टाकलेले नाही. तर <clears throat> video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला मी ह्याचा पण व्हिडिओ टाकीन मी की वीस गुंठ्यात कसं खाद्य लावायचं, तर पाहिजे असला तर कमेंट करून नक्की सांगा की खाद्याचं व्यवस्थापन अर्ध्या एकरातल्या कस किती करावं आणि किती शेळ्या होत्या ह्याबद्दलचा पण व्हिडिओ मी टाकू शकते. पाहिजे असले तर कमेंट्स करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.